मिरवणुकीच्या खर्चाला फाटा देत वर्षभर सामाजिक कार्य करणे हीच खरी सामाजिक बांधिलकी आहे, असं प्रतिपादन तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी केलं.
SHAMBHURAJE CHHAVA JANMOTSAV मध्यवर्ती महामंडळाचं हे 17वं वर्ष असून या 17 वर्षात मंडळाच्या वतीनं एकदाही मिरवणूक काढण्यात आली नाही. त्यामुळं ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण याचबरोबर रयतेला होणारा त्रास, पोलीस प्रशासनावर येणारा प्रचंड ताण या सर्व गोष्टी टाळून मिरवणुकीवर होणारा खर्च न करता मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं वर्षभर सामाजिक उपक्रम राबवले जातात. ही खरी सामाजिक बांधिलकी असून हे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी काढले. शंभूराजे युवा संघटन महाराष्ट्र प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं चार हुतात्मा चौक इथं छत्रपती संभाजी राजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी देशपांडे बोलत होते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मिरवणूक काढत नाही. पोलीस प्रशासनापुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे आता सध्या मिरवणूक, डीजे, डॉल्बी आणि त्याच्या समोरची व्यसनाधीन पिढी हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. तर हा तुमचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की तुम्ही ध्वनी प्रदूषण विरहित सगळे उत्सव आणि सण साजरा करता. असेच हे संसर्ग सगळ्यांना लागू व्हावा सोलापूर शहरात, कारण सोलापूर शहर प्रचंड म्हणजे आता त्या भावना व्यक्त करणं अवघडच आहे माझ्या दृष्टीने. हीच प्रथा परंपरा सगळ्या आपल्या सोलापूर शहरात लागू व्हावी मी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रारंभी शंभूराजेंच्या मूर्तीचं पूजन आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शिवप्रताप तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रतापसिंह चव्हाण, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, शंभूराजे मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, उपाध्यक्ष अभिजित पवार, उत्सव समिती अध्यक्ष आशुतोष इंगवले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. याप्रसंगी संघटनेचे सरचिटणीस राहुल पवार, उत्सव समिती उपाध्यक्ष प्रताप खंदारे, सचिव राहुल पाटील, खजिनदार हर्षिकेश सुरवस्कर, प्रसिद्धी प्रमुख अनिल कबडे, शंभूराजे युवा संघटनेचे शहर अध्यक्ष प्रशांत गुंडला, सोशल मीडिया प्रमुख नितीश माने, लक्ष्मण चव्हाण, विजय चव्हाण, बरगली गाडेकर, राजू पंचारिया, अजय पुजारी, राकेश पंचारिया, सर्वेश दणके, आदित्य पवार, मयूर दणके, साहिल गायकवाड, अनिकेत भिसे, सुशांत सुकोलोलू, अजय भिसे, अजय मोरे, विजय मोरे, वैभव चव्हाण, रोहन चव्हाण, पंकज संगवेसर, रवी रंदबे, रोहित चव्हाण, संजय चव्हाण, सूरज रजपूत, कुलदीप चव्हाण, शीतल दणके, नताशा कदम, स्मिता चव्हाण, निशा पवार, सुप्रिया चव्हाण, निकिता दणके, रिद्धी चव्हाण, आर्या पवार आदींची उपस्थिती होती.